शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अमरावती येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे व विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य व्ही एस भोयर अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून लताताई बोंद्रे या उपस्थित होत्या. दररोजच्या कामातून स्वतःला थोडा वेळ द्या आणि स्वतःच्या आवडीनिवडी जपत पुढची वाटचाल करत राहा. आपले समाजाप्रती काही देणे लागते हा विचार सदैव आपल्या ठाई असू द्यावा, असा संदेश प्राचार्यांनी आपल्या भाषणातून दिला. वर्ग आठवीच्या गार्गी वली व समृद्धी देशमुख यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. तसेच हर्षदा वाघमारे हिने कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाला सगळे शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी हजर होते.
है तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग, पाँव पे छाले हैं सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
युगों युगों से एक पहेली है जो कभी नंगे पांव से आंगन में खेली है, जो कभी इंद्रधनुष बन के खनकती है कलाई में, वही शक्ति है नारी, जो कविता कली कहानी बन जाती, जिसकी एक करवट वक्त को बदल जाती, जो प्यार से रुतबा दे शाहों से ऊंचा, जो जिद पे आ जाए तो समय को बदल देती, वही शक्ति है नारी.
खुद से निकल जीते चल, जीते चल, जीते चल. गम मुसाफिर ना जाने दे, तू मोहब्बत में आने दे, जीते चल, जीते चल, जीते चल.
दादासाहेब भोयर, अध्यक्ष, मराठा शिक्षण संस्था अमरावती यांनी कलाकार विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.